नमस्कार, जय महाराष्ट्र. पहिला व्हिडिओ इयरिंगचा आपण दिलेला होता, तीच रिपीट स्कीम करतोय. 150 रुपयाचा कोणताही टॉप्स घ्या, 250वाला घ्या, 350वाला घ्या, 450वाला घ्या, पण तुम्हाला 150 रुपयाला. स्कीम तीच, 5 टॉप्सची ऑर्डर बुक करायची 750 रुपयाला, म्हणजे 150 रुपयाला कोणताही एक टॉप्स. असे 5 टॉप्स तुम्ही बुकिंग केले की 750 रुपयाला तुम्हाला बसणार. व्हिडिओ दोन्ही एकच व्हिडिओ बनवला असते तर 20-22 मिनिटाचा एक व्हिडिओ झाला असता, त्यामुळं पार्ट 1 झाला. आता पार्ट 2. उत्कृष्ट क्वालिटीची, उत्कृष्ट दर्जाची क्वालिटी आम्ही नेहमीच ठेवत असतो. तर ह्या 1 ग्रॅमचे इयरिंग्स ह्यासाठी एक लाईक तर बनतोच. आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्ही टॉपचे डिझाईन्स पाहता पाहता विसरून जाईल की आपल्याला ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे किंवा ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि छानपैकी कमेंट नक्कीच करवा, तुमचे अनुभव, आमचे दागिन्याबद्दल तुमची प्रतिक्रिया, जेणेकरून इतर कस्टमरसाठी सुद्धा एक छानपैकी मोटिवेशन भेटतं.
ह्या क्वालिटीला तुम्ही डेली जर यूज केलं तर 6 महिने चालेल, काही हरकत नाही. आणि जर तुम्ही काढघाल करून घालणार असाल तर त्यासाठी तुम्हाला ऑप्शन सांगतो की तुम्ही समजा आज घातला, आज घातल्यानंतर तुम्ही काढून ठेवलं आणि परत 8 दिवसाने घालणार आहे, तर समजा उष्णता असेल, घाम वगैरे येत असेल तर त्या टॉप्सला तुम्ही घातल्यानंतर काढून वॉश करून ठेवलं तर बेस्ट, उत्तम पर्याय. म्हणजे कसं, जरा सरफ घ्यायचा किंवा शॅम्पू घ्यायचा, जरा ब्रशनं हलक्या रगडलं की त्याला काळं किंवा हिरवं किंवा कड्या वगैरेतनी जरा कलर डाऊन होतो. कलर डाऊन होत नसतो पण ती मळतं, पण आपल्याला वाटतं की कलर डाऊन झाला. त्यासाठी ती मी ऑप्शन सांगतोय की डेली यूज केलं तर कसं आंघोळ आपण करतो, त्यामुळं ते स्वच्छ होऊन स्वच्छ पाण्यानं स्वच्छ निघून जातं. आणि जर कार्यक्रमपुरतं काढघाल केलं तर त्याची लाईफ 2-3 वर्ष टिकावी, त्यासाठी तुम्हाला मी एक पर्याय म्हणून सांगतोय की तुम्ही त्याला उत्तम शॅम्पूनं उत्तम क्वालिटी टिकवण्यासाठी तुम्ही शॅम्पूनं धुवा, तुमची वस्तू चांगली लाईफ लाँग टिकेल. आता मागवता कसं आहे, नवीन जी कस्टमर असतील, नवीन व्ह्युअर्स असतील त्यांच्यासाठी सांगणं अत्यंत गरजेचं आहे. नवीन तुम्ही असाल तर तुमच्यासाठी तुम्ही जी पीस आवडतोय त्याचे 5 स्क्रीनशॉट तुम्ही मारायचे. उपलब्धता आहे का नाही त्या 5ची आधी तुम्ही माहिती नक्कीच करून घ्या. उपलब्धता असेल 750 रुपये तुम्ही पेड करायचे आणि 100 रुपये शिपिंग चार्जेस. 750 रुपये वस्तूचे आणि 100 रुपये शिपिंग चार्जेस. 5 टॉप्स तुम्हाला भेटणार. त्यामध्ये मग तुम्ही कोणताही टॉप्स घेऊ शकता, 150वाला घ्या, 250वाला घ्या, 350वाला घ्या, 450वाला घ्या, कोणताही घ्या. एका टॉपची किंमत तुम्हाला 150 रुपये फक्त मोजायची.
एक तुम्ही दोन तुम्ही तीन टॉप्स घेतले तर आम्ही जी 150 250 असेल तीच घेणार, 350 असेल तीच घेणार. परंतु ही स्कीम जी आहे पार्ट 2 व्हिडिओसाठी सुद्धा तुम्ही जशा पद्धतीनं घेल त्या पद्धतीनं त्या डिझाईन तुम्हाला भेटतील जी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील. ह्या व्हिडिओसाठी ही ऑफर आहे, त्या व्हिडिओसाठी ती ऑफर होती. सेम त्या व्हिडिओचा रिस्पॉन्स बघून मी वेगळे आणखीन टॉप्स होते त्यांचेसुद्धा म्हटलं ह्या व्हिडिओमध्ये समाविष्ट करावे. लोकांनी सांगितलं की आम्हाला अजून खरेदी करायची आहे, त्यासाठी उत्तम क्वालिटीचा व्हिडिओ आपण नेहमीच आणत असतो, उत्तम ऑफर तुमच्यासाठी नेहमीच आणत असतो. आता काही लोकल कस्टमर असतील म्हणजे कराड तालुक्यातले, त्यांच्यासाठी ऑफर आहे का? तर 100% आहे. कराडमध्ये कोणीसुद्धा तुम्हाला ही ऑफर देणार नाही, देऊ शकत नाही. बाबा ज्वेलर्स, आझाद चौक, रविवार पेठ, जय हिंद पाटणकरच्या समोर. ओरिजिनली बाबा ज्वेलर्स, आमची कुठेही शाखा नाही. मोबाईल नंबर तुम्हाला डिस्प्लेवरती दिलेला आहे, तुम्ही बेझिझक बिंदास कधीही या. व्हिडिओचे 5 स्क्रीनशॉट मारायचे, दुकानात यायचे, ही 5 आम्हाला टॉप्स पाहिजे ती. ऑफलाईन जर आला तर तरीसुद्धा तुम्हाला 5 टॉप्स घ्यावं लागणार, तरच तुम्हाला ती रेट लागू होणार आहे. बाकी तुम्ही 1 2 3 4 5 1 2 3 4 घेतले तर जी रेट असेल तीच असेल, परंतु 5 पीस घेतले तर तुम्हाला होलसेलप्रमाणे असं वाटणार की तुम्हाला मी होलसेलची खरेदी केली आहे. 150 गुणिले 5 म्हणजे 750 रुपये. तर कशी आहे स्कीम, कशी आहे ऑफर, ह्याचा नक्कीच तुम्ही लाभ घ्या आणि कळवा मला की ऑफर तुम्हाला आवडली का. चॅनलवरती नवीन असाल, परत एकदा रिक्वेस्ट, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा. लाईक करा, लाईक बटन दिलेला आहे. डिसलाईक केलं तर डिसलाईक करा, कमेंट केलं तर कमेंट करा, जी तुम्हाला आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही नक्कीच करू शकता. मी नेहमीच सांगत असतो की डुप्लिकेट दागिना हा सोन्याला पर्याय असतो. वाढत्या सोन्याच्या दराच्या कालावधीमध्ये आपण डेली गोल्डचे दागिने घालू शकत नाही. घालू शकलो तर रिस्क आहे, त्याला रिस्क उचलण्याची काही गरज नाही, कारण ह्या वाढत्या महागाईमध्ये सोन्याला पर्याय म्हणून मी तुम्हाला देतोय बाबा ज्वेलर्सकडून. बाबा ज्वेलर्स, आझाद चौक, रविवार पेठ, मेन रोड, कराड, जय हिंद पाटणकरच्या समोर. परत परत का सांगावं लागतं, कारण बरेच असे लोकांना संभ्रम असतो की दुसऱ्या नावाची शाखा असेल तर त्यालासुद्धा बाबा ज्वेलर्सचं नाव दिलं जातं की ही सुद्धा आमची शाखा आहे का. तर त्यासाठी सांगतोय की आमची शाखा कुठेही नाही, जय हिंद पाटणकरच्या समोर आपली शॉप आहे. आता आपण फर्निचर वगैरे चांगल्या पद्धतीनं नवीन आधुनिक पद्धतीनं शोरूम बनवलेला आहे, त्या हिशोबानं व्हेरायटीसुद्धा वाढवलेली आहे. पहिलेच आपल्याकडे 15,000 व्हेरायटी होती, आता 25,000 व्हेरायटी आहे.
इतका स्टॉक आहे की माझ्यासारखी 3 दुकानं अजून डोल्ला वाढवली तरीसुद्धा कमी पडतील, इतका स्टॉक आहे. मग बॉक्समध्ये ठेवलेला असतो. तर ह्या स्क्रू पाठीमागं आहेत, तुमच्या कानाला होल कसे आहेत त्या पद्धतीने तुम्ही ऑर्डर करा, कारण पाठीमागं स्क्रूवाले टॉप्स आहेत, बारीक तारवाले ह्यात नाही. जी लास्ट व्हिडिओ बघितला तुम्ही त्यात बारीक तारवाले होते, मी दाखवले होते तुम्हाला, जी लाल कव्हरमध्ये होते. आणि जी ब्लॅकवरती आहे ती स्क्रूमधले आहेत, त्यामुळं तुम्ही कोणते घेणार कोणते नाही ती तुम्ही ठरवा, तुमचे कानाला होल कसे आहेत. माझं सांगणं कर्तव्य आहे की तुमच्यापर्यंत वस्तू पोचली आणि तुमच्या कानाला नाही गेली तर त्याचा काही उपयोग ना, तुम्हाला दुसऱ्यांना प्रेझेंट करावं लागेल, पण पैसे तुमचे गेले. त्या हेतूनच मी सांगतोय की ह्या उत्तम दर्जाची क्वालिटीला नक्कीच एकदा खरेदी करा. एकदा खरेदी कराल 5 टॉप्स, तुमचं वर्ष 2 वर्ष 3 वर्ष बघायची गरज नाही. एक टॉप्स जर तुम्ही 6 महिने घातला तर 30 महिने तुम्हाला टॉप्स खरेदी करायला लागणार नाही. आणि जर तुम्ही आलटून पालटून घातला तर मग काही विषयच नाही, परंतु एका टॉप्सची कालावधी 6 महिने चालते. ती विषय वेगळा आहे की तुम्ही कोणत्या एरियात राहता, घाम तुम्हाला कसा येतो, मग त्या हिशोबाने एखाद महिना कमी होऊ शकतो, कारण मी सुद्धा घरी तयार करत नाही, प्लेटिंग सेम तीच असते. काही काही लोकांची एक एक वर्ष टिकतात, त्यांची उष्णता कमी असते. तर ह्या उष्णतेला तोड काय, तर जास्त करून घाम नाही येणे.
बाकी तुम्हाला ॲड्रेस, दत्त चौकातनं तुम्ही जर आत येणार असेल, दत्त चौकातनं तुम्ही आत आला की बरोबर मेन पेठ धरायची, आझाद चौक, रविवार पेठ. आपल्या शेजारी बाबासाहेब देशमुख बँक आहे, समोर जयहिंद पाटणकर कापड्याचा खादी भंडार, खादी कापडचं दुकान आहे ज्याचं नाव आहे जयहिंद पाटणकर. आमची कुठेही शाखा नाही, ही नेहमी मी वारंवार सांगत आलेलो आहे. 9545625913 ही आपला मोबाईल क्रमांक, ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे.